हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि आनंदी असाल, हसत असाल. सुखाचं एक गणित आहे की कोणाकडून अपेक्षा करू नका. जितक्या अपेक्षा कराल तेवढं दुःख होईल आणि आपल्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत म्हणून फक्त आपण दुःखी होऊ, समोरचा आनंदी राहील. त्यामुळे आपल्या स्वतःवर निर्भर राहा, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतः स्वतः चांगले राहा. दुसऱ्याने तुम्हाला काय बोलले किंवा दुसरं तुम्हाला काय बोलतंय, तुमचे कोण पाय मागं ओढतंय किंवा तुम्हाला कोण खाली खेचतंय याचा विचार करू नका. कारण ज्यांच्या पाठीशी स्वामी महाराज आहेत त्यांना आयुष्यात मागे कोणीही खेचू शकत नाही. दोन वेळचं पोटभर जेवण आणि लागेल तेवढी धनसंपत्ती प्रत्येक स्वामी भक्ताच्या घरी आहे. आणि अजून अजून श्रीमंती येण्यासाठी आपण स्वामींच्या सेवा उपाय भरपूर करून, खरी श्रीमंती आहे आपलं आरोग्य, आपलं जे काही आयुष्य आहे, आपल्या मुलाबाळांचं आयुष्य, कुणाचा ॲक्सिडेंट होऊ नये, कुणाचा काय होऊ नये, हे जरी आपल्या घरात असलं तरी ही मोठी संपत्ती आहे. चला आता या चॅनेलचा विषय वेगळा आहे, मात्र स्वामींबद्दल महाराजांबद्दल बोलेल तेवढं कमी आहे. आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेच्या तुम्हा सगळ्या मित्रमैत्रिणी, ताई, काका, काकू, दादा, ताई जे असतील माझ्यापेक्षा लहान असतील त्यांना आशीर्वाद आणि मोठ्यांना माझा नमस्कार. आजपासून अक्षय तृतीयेपासून आपण नवीन ब्युटी प्रॉडक्ट लॉन्च केलेले आहेत, त्याचाच तुम्हाला आज व्हिडिओ घेऊन आलेले आहे. सगळे जे ब्युटी प्रॉडक्ट्स आहेत, आत्ता चारच आहेत, अजून वाढवणार आहे, ते सगळे नॅचरल आहेत, आयुर्वेदिक आहेत, ज्यामध्ये कोणत्याही केमिकलचा समावेश नाही. आता तुम्हाला ते प्रोडक्ट दाखवते, मग तुम्ही ठरवा की तुम्हाला काय काय मागवायचं आहे. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर आपण सुरुवात करूया नवीन ब्युटी ब्युटी प्रॉडक्टची. आणि प्रत्येक प्रोडक्ट हे आयुर्वेदिक आहे, ज्याचा तुमच्यावर कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. थोडा हळू रिझल्ट मिळेल पण साईड इफेक्ट होणार नाही. बाजारात अनेक क्रीम, तेल उपलब्ध आहेत ज्याच्यामुळे आपल्या केसातले म्हणा केमिकल वाढतात आणि केस पांढरे होतात आणि जास्तीत जास्त गळू लागतात. बघा तुम्ही तुम्ही कधीही सेटिंग करा किंवा तुम्ही केस ड्राय करा नुसते ड्रायरनी किंवा केमिकलयुक्त कुठलेही स्पा वगैरे ट्रीटमेंट घ्या, एक चार दिवस तुम्हाला इतके केस किती बघू आणि किती नको असं होईल. आणि त्यानंतर केसांची गळती थांबता थांबत नाही. आत्ता जे आपण करतो ना किरॅटिन ट्रीटमेंट असेल किंवा स्मूथनिंग असेल, हे कोणतंही केसांसाठी चांगलं नाही आणि हे बिलकुलही करू नका. मोठ्यात मोठ्या पार्लरमध्ये तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये घेऊन हे केलं जातं, तर कृपया हे करू नका. आता तुमच्यासाठी सगळ्यात पहिलं प्रोडक्ट जे मी स्वतः बनवलेलं आहे, मान्य आहे आता ह्याच्या खाली कमेंट येईल, आधी ताई आमचं तेल दे, आता सगळ्यांपर्यंत पोहोचेल, बॉटल तयार आहेत. ओवी हर्बल हेअर ऑइल अडीचशे एम एलची बॉटल आहे. पुढच्या महिन्यापासून यातली शंभर एम एलची बॉटल सुद्धा मी काढणार आहे.
जी सर्वसामान्य लोकांना परवडेल. आता अडीचशे एम एलची बॉटल तुम्ही एकदा घेतली की तीन ते चार महिने तुम्हाला बघायला लागत नाही. शंभर एम एलची घ्याल तर एक दोन महिन्याला तुम्हाला मागवावं लागेल. पण या महिन्यात आता ह्याच बॉटल राहतील. पुढच्या महिन्यापासून मी शंभर एक पंधरा दिवसांना अजून शंभर एम एलच्या बॉटल तयार करणार आहेत. यामध्ये छत्तीस जडीबुटी घातलेल्या आहेत. रिठा, आवळा, शिकेकाई, सगळं काही, ब्राह्मी, जे केसांसाठी उत्तम आहे. ह्याचा वास थोडासा वेगळा असतो. हे रोज लावायचं नाही, आठवड्यातून दोनदा केस धुवायच्या आदल्या दिवशी तुम्हाला हे तेल लावायचं आहे आणि केस धुवायचे आहेत, एवढंच आहे. कोमट करा, डबल बॉईल करा, गरम पाण्यात वाटी ठेवा आणि तसं गरम करून हे तेल तुम्हाला पूर्ण मुळांमध्ये सगळ्या केसांना लावायचं आहे. केस हेल्दी आणि सुंदर बनतील, केसांची वाढ होईल, केसातला कोंडा जाईल, अकाली पांढरे केस होण्याचे थांबतील आणि केसांच्या सर्व समस्यांपासून तुम्हाला सुटका मिळेल. आता हे झालं तेल. सगळ्यात चांगला शॅम्पू जर आपण नाही यूज केला तर आपल्या केसांना त्याचा काहीच फायदा नसतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, केस धुवायच्या आदल्या दिवशी हे सीरम, कधी हे तेल लावा कधी हे सीरम लावा. हे तेल तुम्हाला लावायचं आहे, तेल नाहीये हे सीरम आहे. हे सीरम तुम्हाला लावायचं आहे. शनिवारी तुम्ही हे सीरम लावू शकता आणि सीरम लावल्यानंतर आदल्या दिवशी सीरम लावा, दुसऱ्या दिवशी तुम्ही या शॅम्पूनं केस धुवा. ग्लॅमरस कंपनीचा हा शॅम्पू आहे, संपूर्ण आयुर्वेदिक आहे, कोणतेही नैसर्गिक घटकांशिवाय यामध्ये काहीही घातलेलं नाहीये. खूप प्रोडक्ट्स ह्याच्यामध्ये आहेत. बकुची नावाचं फूल जे अत्यंत दुर्मिळ असतं त्यापासून बनवलेले हे शॅम्पू सीरम. आणि त्यानंतर केस धुतल्यानंतर तुम्हाला हे लोशन लावायचं आहे. ज्यांचे केस उभे राहतात, खूप कोरडे होतात, खूप कर्ली आहेत, त्या सगळ्यांसाठी आणि अगदी ऑल सगळ्यांसाठी हे सीरम, म्हणजे केस धुण्याच्या आधी तुम्हाला लावायचं आहे सीरम. त्यानंतर या शॅम्पूने केस धुवायचे आहेत आणि शॅम्पूने केस धुतल्यानंतर तुम्हाला हे लोशन लावायचं आहे. असा हा थ्रीचा कॉम्बो पॅक आहे. घेताना कॉम्बो पॅकच घ्यावा लागेल, फक्त शॅम्पू वगैरे यातला मिळणार नाही. उत्तम रिझल्ट हवे असतील तर तिन्हीचा पॅक घेतला तरच उत्तम रिझल्ट मिळतील. एकदा घेतले की तुम्हाला हे तीन ते चार महिने नक्की जाईल. मोठा पॅक आहे. आता ह्याच्यावर खूप बारीक अक्षरात इन्ग्रेडियंट लिहिले आहेत. तुमच्या स्वतःकडे ते तुम्ही मागवले की ते तुम्ही वाचा, तुमची खात्री जास्त वाढेल. त्यानंतर पिगमिटेशन क्रीम, भयंकर मागणी होती. Riyansh pigmentation skin energy product आहे. हर्बल प्रीमियम फेअरनेस क्रीम, म्हणजे फेअरनेस क्रीम म्हणून सुद्धा वापरू शकता आणि ज्यांना पिगमिटेशन आहे म्हणजे वांग आहे त्यांच्यासाठी उत्तम आहे. आता मला कालच्या व्हिडिओमध्ये प्रश्न आले, शंभर टक्के वांग जाईल का?
हो, याने शंभर टक्के वांग जाईल, पण ही तुम्हाला रेग्युलर वापरावी लागेल वांग पूर्ण जाईपर्यंत, आणि ज्यांना पुन्हा वांग नको आहे त्यांना कायमच. ही कशी वापरायची तर ही रात्री झोपताना थोडीशी हातावर घ्यायची, चेहरा स्वच्छ आधी फेसवॉशने धुवायचा, या फेसवॉशने धुवायचा आणि त्यानंतर ही क्रीम लावायची आणि झोपून जायचं. सकाळी चेहरा पुन्हा आपल्याला आंघोळ करताना फेसवॉशनच धुवायचा आहे. तर ही पिगमेंटेशन क्रीम ज्यांना हवा, हवी आहे, शंभर ग्रॅमची आहे, ती त्यांनी प्रत्येकाला ज्यांनी हवे त्यांना तुम्ही मागवू शकता. त्यानंतर बघा, व्हिटॅमिन सीचा हा फेसवॉश तुम्ही आंघोळ करताना सुद्धा चेहऱ्याला साबण कधीही लावायचा नाही. दिवसातून दोन वेळा जरी या फेसवॉशने तुम्ही चेहरा धुतला तर तुमच्या चेहऱ्यामध्ये काळे स्पॉट, डलनेस, डोळ्याखालचा काळेपणा किंवा तुमच्या चेहऱ्यावरची डेड स्किन हे सगळं निघून जाऊन चेहरा स्वच्छ, चमकदार आणि प्लेन बनेल. पिंपलचे खड्डे, पिंपल हे सुद्धा ह्याच्यामुळे निघून जाईल. अत्यंत हेल्पफुल असा हा तुम्हाला व्हिटॅमिन सीचा हा तुम्हाला रियांशचा आयुर्वेदिकचा आयुर्वेदिक आहे, मुख्य म्हणजे हा आयुर्वेदिक आहे. हा फेसवॉश तुम्ही आणि पिगमेंटेशन हे दोन्ही कॉम्बो पॅक तुम्ही घेऊ शकता. आता बऱ्याच जणांची मला ही पण रिक्वेस्ट होती की थोडं डिस्टर्ब झालं, सॉरी. आता ज्यांना स्किनसाठी फेस सिरम हवा आहे, सिरमनी सुद्धा खूप इफेक्ट होतात. इतका ग्लो करतो या सिरमनी चेहरा की तुम्ही म्हणाल की ताई हे काय दिलं आम्हाला. झोपताना रात्री वांग क्रीम लावून झाल्यानंतर किंवा त्याच्या आधीच, वांग क्रीमच्या आधीच किंवा मग एक चार पाच वाजता तुम्हाला हे सिरम लावायचं आहे. हे सिरम इतकं इफेक्टिव्ह आहे. आता मी स्वतः हे महिना झाले वापरत आहे आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत आणत आहे. बेला दाखवते तुम्हाला एक मिनिट. त्याचं पॅकेजिंग आहे छान, त्यामुळे लवकर निघत नाही त्यातून ते. माझं वापरातलं जे आहे ते आत्ता संपलेलं आहे, त्यामुळे मला नवीन प्रोडक्ट तुम्हाला दाखवावं लागत आहे. तर हे आहे सीरम. हे बघा, स्किन इल्युमेटिंग सीरम, म्हणजे ह्याचे तुम्हाला इफेक्ट सीरमचे एक एक थेंब फक्त एक इथे, एक इथे, एक इथे आणि इथे इथे, इतका फेअर चेहरा होईल नुसत्या सीरमने. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही लावू शकता, दिवसातनं दोनदा देखील लावू शकता. इतकं हे सीरम इफेक्टिव्ह आहे आणि तीस एम एलचं आहे. तुम्हाला हे दोन तीन महिने आरामात जाईल. हे सीरम तुम्ही मागवून बघा आणि चेहऱ्यासाठी लावून बघा. चेहऱ्यासाठीचे जे उत्तमातले उत्तम प्रोडक्ट आहेत, कारण चेहरा म्हणजे आपला सगळ्यात दर्शनी भाग, त्याच्यावर काही नाही झालं पाहिजे असं प्रत्येक स्त्रीला वाटतं, भले तिचं वय कितीही असो, वीस वय असो, पंधरा वय असो, साठ असो, पन्नास असो, पण किमान आपला चेहरा चांगला असावा. बाकी आपल्या हातपायाकडे कुणाचं लक्ष जात नाही, पण चेहरा हा दर्शनी आणि आकर्षित भाग आहे. तर हे सीरम तुम्ही स्किन ग्लॅमरसच आहे, हे स्किन सीरम तुम्ही नक्की नक्की यूज करून बघा आणि याचे इफेक्ट मला तुम्ही लगेचच सांगाल. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची असते ती रोज सनस्क्रीन.
लेडीजचा किंवा जेंट्सचा असा गैरसमज असतो की जर उन्हात गेलो तरच सनस्क्रीन लावायची. नाही, घरात असो तरीही पावडर कोणतीही काय जे लावता त्याच्या आधी सगळ्यात आधी चेहऱ्याला लावायचे असते सनस्क्रीन. सनस्क्रीन चेहऱ्याला लावल्यामुळे म्हणजे गॅस पुढे जरी तुम्ही असाल तरी सनस्क्रीन तुमच्या चेहऱ्याचे प्रोटेक्शन करते, चेहऱ्याला डागांपासून वाचवते, चेहऱ्याला डर्टपासून वाचवते, सूर्याच्या प्रखर किरणांपासून वाचवते आणि वांग येण्यापासून वाचवते. वांग आहे ते आहे पण ते वाढणार नाही याची काळजी सनस्क्रीन घेते. त्यामुळे मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन या दोन गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत की तुम्हाला त्या डेली यूजमध्ये आणल्याच पाहिजेत. हे बघा, आपण आपल्यासाठी उगाचच चार पैसे एक साडी घेतो, ड्रेस घेतो, एक महिना एखादी खरेदी लांब ठेवा आणि हे प्रोडक्ट्स तुम्ही खरेदी करा. तुम्हाला यातील जे जे हवे प्रोडक्ट ते मला सांगा, मी तुमच्या पत्त्यावर घरपोच देईन. खाली नंबर दिला आहे त्याच्यावर ऑर्डर करायची आहे. एस पी एफ थर्टी प्लसची ही सनस्क्रीन आहे आणि moisturiser, light brightening moisturiser with sunscreen, त्याचप्रमाणे broad spectrum S P F thirty, shea butter and passion fruit oil for face and body, म्हणजे फेस आणि बॉडीला तुम्ही लावू शकता. शिया बटरचे गुण सगळ्यांना माहीत आहेत, त्याचप्रमाणे फ्रूट ऑइल यामध्ये घातलेलं आहे. चेहऱ्यासाठी पोषण देणारं काम करणारं क्रीम हे आहे. तर तुम्हाला ह्यातलं काय काय पाहिजे लगेचच ऑर्डर करा. आज अक्षय तृतीया आहे, मस्तपैकी स्वतःसाठी काहीतरी खरेदी करा. घरासाठी, इतरांसाठी आपण कायमच घेत असतो. वेळ आली आहे आपल्या स्वतःसाठी, स्वतःसाठी जगण्यासाठी, स्वतः सुंदर दिसण्यासाठी. तर हे ऑल प्रोडक्ट्स मी वापरते म्हणून तुम्हाला रिकमेंड करते की तुम्ही हे घ्यावेत आणि ह्याची मागणी करावीत. नक्कीच रिस्पॉन्स द्याल अशी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.